सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची, सर्वसामान्यांची बँक म्हणून सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची ओळख आहे. 15 ऑगस्ट 2023 ते 15 ऑगस्ट 2024 या काळात गौरवशाली अमृत महोत्सव वर्ष बँकेने साजरे केले. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या सांगता समारंभ सैनिक स्कूल मैदान, सातारा येथे उद्या 2 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार व मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित केला जाणार असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष खासदार नितीनकाका पाटील यांनी दिली.
नमस्कार. गेले एक वर्ष सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आणि या सोहळ्याचे सांगता समारंभ दिनांक 2 ऑक्टोबर रोजी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडत आहे. माझी बँकेच्या सर्व ग्राहकांना, ठेवीदारांना, खातेदारांना तसेच सर्व विविध कार्यकारी सोसायटीच्या सभासदांना आणि या जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांना माझे या निमित्ताने आव्हान आहे की आपण सदर कार्यक्रमाला सैनिक स्कूल ग्राउंडवर सातारा येथे दुपारी 12 वाजता आपण उपस्थित राहून या सोहळ्याची शोभा वाढवावी अशी सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा अध्यक्ष म्हणून मी आपणा सर्वांना विनंती. धन्यवाद.